तीन फेब्रुवारी रोजी अहमदनगर येथे ओबीसीचा मेळावा होता. त्या ओबीसीच्या मेळाव्यामध्ये जे काही भुजबळ साहेबांनी वक्तव्य केले त्याच्याहून हा काही समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं कार्य सोमनाथ काशीद नावाचा जो व्यक्ती आहे हा करत आहे. समाजाची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. हा व्यक्ती अर्धवट बुद्धीचा आहे. काय तुम्हाला मी अर्धवट बुद्धीचा याच्यासाठी म्हणतोय, कारण छगन भुजबळ यांनी जे काही वक्तव्य केलं यानं पूर्णपणे ते ऐकलेलं नाही. त्यानं फक्त शेवटचं वाक्य घेतलं आणि त्या शेवटच्या वाक्यावर यानं आपली प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त करायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळं सोशल मीडियाला किंवा ओबीसी विरोधकाला आयतच कोलीत भेटलं. आणि जी काही तीन फेब्रुवारी रोजी अहमदनगर येथे सभा झाली त्या सभेला मी होतो, स्वतः उपस्थित होतो. तसं सांगायचं म्हणजे आतापर्यंत ओबीसी मेळाव्याच्या जेवढ्या काही सभा झालेल्या आहेत त्या टोटली सभेला मी उपस्थित आहे. काय आणि उपस्थित असल्यामुळं नेमकं तिथं काय घडलं, सोमनाथ काशीद त्या सभेत नव्हते आणि नसले तरी त्यांनी तो पूर्ण व्हिडिओ पाहिलेला नाही, म्हणून त्यानं ते समाजाची दिशाभूल करण्याचं काम हा व्यक्ती करतोय. मित्रांनो, त्या दिवशी छगन भुजबळ साहेब ज्या सभेत बोलले त्या सभेला फक्त मीच नव्हतो, तर बारा बलुतेदाराचे अध्यक्ष म्हणून जे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी मेळाव्यात सहभागी असतात, त्यांचे भुजबळ साहेबाच्या बाजूला बॅनर असतात, असे आमचे कल्याणराव दळे हे सुद्धा त्या सभेमध्ये उपस्थित होते. त्याचबरोबर मित्रांनो, राष्ट्रीय महासंघाचे जे अध्यक्ष म्हणून आहेत भगवानराव बिडवे यांचे समर्थक सुद्धा त्या मेळाव्यामध्ये होते. एवढेच नव्हतं, एक बिडवे मॅडम म्हणून आलत्या, त्यांची मी माझ्या चॅनलवर बाईट सुद्धा घेतलेली, ती तुम्ही सुद्धा पाहू शकता. त्याचबरोबर जीवासेनेचे सुद्धा काही कार्यकर्ते होते. त्याचबरोबर महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जे काही गटतट आहेत त्या गटातटातले सुद्धा व्यक्ती होते. म्हणजे जवळपास भुजबळ साहेबाच्या त्या सभेला नाभिक समाजातल्या पाच संघटनेतले लोक सहभागी होते, म्हणजे त्या सभेत होते. यापैकी कोणीही भुजबळ साहेबावर आक्षेप घेतलेला नाही. कल्याण दळे साहेबाचं सुद्धा भाषण झालेलं आहे काय तिथं, आणि बाकी समाज बांधव उपस्थित आहे, यांना कोणालाही त्याची हरकत नाही. परंतु हा व्यक्ती एकच वाक्य घेऊन त्याचा विपर्यास करून समाजाची दिशाभूल कशी पद्धतीने करतोय हे मी तुम्हाला सांगतो. शनिवारच्या दिवशी तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल भुजबळ साहेबांचा. भुजबळ साहेबांनी भाषणाच्या सुरुवातीला नाभिक समाजाचे जे काही कर्पुरी ठाकूर आहेत यांना भारतरत्न दिल्याबद्दल भारत सरकारचे पंतप्रधानाचे पहिल्यांदा आभार व्यक्त केलेले आहेत आणि ओबीसीसाठी काम करणारे जे काही कर्पुरी ठाकूर आहेत यांच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितलेली आहे. परंतु मित्रांनो, दुसऱ्या वेळेस त्यांनी दुसरंही उदाहरण दिलं एक, की नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये एका नाभिक समाज बांधवाने भुजबळ साहेबांचं फक्त एक स्टेटस ठेवलं, कोणतं, तीन फेब्रुवारीच्या सभेचं, आणि ते स्टेटस ठेवल्यामुळं काय तिथल्या त्या गावातला जो काही मराठा समाज आहे हा त्याच्याकडे गेला. बाचाबाची केल्यानंतर तो नाभिक समाज बांधव म्हणला भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, ओबीसीसाठी काम करतेत म्हणून मी ठेवलं काय. आणि बाचाबाची झाल्यानंतर शिवीगाळ झाल्यानंतर मित्रांनो त्या गावातल्या मराठा समाजाने त्या सलून दुकानामध्ये कोणीही मराठा समाजानं जायचं नाही असं त्यांनी ठराव केला. तिथं म्हणजे जाहीर केलं की आजपासून याच्या दुकानामध्ये कोणीही दाढी कटिंगला जायचं नाही. असं कोणी केलं ठराव? मराठा समाजानं नाभिक समाजाच्या दुकानात जायचं नाही असा ठराव केला. आणि याचा ठराव केल्यानंतर मित्रांनो ही गोष्ट ही गोष्ट नाभिक समाजापेक्षा अगोदर ही भुजबळ साहेबापर्यंत पोहोचली की ह्या ह्या गावामध्ये जो काही नाभिक समाजाचा बांधव आहे त्यानं भुजबळ साहेबाचं स्टेटस ठेवल्यामुळं तिथल्या मराठा समाज बांधवाने त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. ही गोष्ट ज्यावेळेस भुजबळ साहेबाला कळली त्यावेळेस त्यांनी आपल्या सभेमधून या घटनेचा किंवा या प्रकाराचा उल्लेख केला की पाथर्डी तालुक्यात जी काही घटना घडली नाभिक समाज बांधवासोबत, खरोखर त्याचं मला दुःख होतंय. कारण एक मराठा समाज बहुसंख्य असलेला समाज आज एक स्टेटस ठेवल्यामुळं जर त्याच्यावर बहिष्कार टाकत असेल तर माझी विनंती आहे की त्या गावातल्या, ते काय म्हणले नीट आहे का, त्या गावातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या नाही बरं का, त्या गावातल्या नाभिक समाजाचे जे काही चार पाच दुकान आहेत यांनी सुद्धा मराठा समाजावर जर बहिष्कार टाकावा म्हणजे त्यांना कळन नाभिक समाजाची जी काही ही हे ताकद आहे ती त्यांना कळन. म्हणजे भुजबळ साहेबांचा सांगण्याचा उद्देश जो होता तो की त्या नाभिक समाज बांधवाला आधार देण्याचा होता. म्हणून भुजबळ साहेब काय म्हणले की जर मराठा समाज नाभिक समाज बांधवावर जर बहिष्कार टाकत असेल तर त्या गावातले जे काही चार पाच नावे आहेत यांनी सुद्धा मराठा समाजावर बहिष्कार टाकावा, त्यांच्या दाढी कटिंग करू नये, मग काय कळन त्यांना की बहिष्कार टाकल्यावर काय होतं काय. हा भुजबळ साहेबाचा उद्देश होता. परंतु आपल्या समाजातल्या सोमनाथ काशीद नावाच्या व्यक्तीने याचा विपर्यास केला स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काय, आणि त्यांनी सांगितलं की भुजबळ साहेब म्हणतात की मराठा समाजाच्या दाढ्या कटिंग करू नका. अरे बाबा, हे वाक्य म्हणायच्या आधी जे काही रामायण घडलं हे तू का सांगत नाही समाजाला? आणि हे सांगत नसल्यामुळं मी आज फेसबुकवर आलेलो आहे. मित्रांनो, डायरेक्ट भाषणामध्ये भुजबळ साहेब असं म्हणले नाही की महाराष्ट्रातल्या नाभिक समाजाने मराठा समाजाच्या हजामती करू नये किंवा दाढ्या कटिंग करू नये, असं अजिबात म्हणलेले नाहीत. ते अशा टायमाला म्हणलेले आहेत, जर मराठा समाज नाभिक समाजावर जर बहिष्कार टाकत असेल तर नाभिक समाजाने सुद्धा बहिष्कार टाकला पाहिजे. त्यांनी नाभिक समाजाने त्यांच्या दाढ्या कटिंग करू नये, बसा म्हणा त्यांना मग एकमेकाला भादरत.
आता भादरत हा शब्दावर सुद्धा ह्या सोमनाथ काशीद नावाच्या प्राण्याने अर्धवट बुद्धीच्या आक्षेप घेतलेला आहे की भादरणे हे आमच्यासाठी काय आहे, अपमानजनक आहे. अरे मित्रा, तुला लाज वाटायला पाहिजे होती की जालन्याचे रावसाहेब दानवे भरसभेमध्ये आमच्या समाजाची टिंगलटवाळी केली, तेव्हा तू कोण्या बिळात बसला होता? हा, त्यावेळेस तू रावसाहेब दानवे जे खासदार आहेत यांच्या विरोधात का नाही तू बोलला? त्यावेळेस तू का नाही निवेदन दिलं? त्यावेळेस का नाही फेसबुकला आला? हा, का ते भाजपचे आहेत म्हणून, ते सत्तेमध्ये आहेत म्हणून तू गुपचूप बसला का बिळामध्ये जाऊन? त्यानंतर भास्कर जाधव जे की शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा आम्ही म्हशी भादरतो का म्हणून म्हणले, त्यावेळेस तू कोण्या बिळामध्ये बसला होता? हं? त्यावेळेस तू नाभिक समाजाचा अपमान झालेला तुला कळलं नाही का? हा, त्यावेळेस तर त्यांनी उघड उघड म्हणलं होतं आम्ही का हजामती करतो का, आम्ही काय मसळी भादरतो का? तेव्हा तुझा स्वाभिमान कुठे गेला होता? हं? आणि तू आज भुजबळ साहेबानं नाभिक समाजाची बाजू घेतली तर त्यावेळेस तू असा त्यांच्या विरोधात पोस्ट करतो, त्या चॅनलवाल्याला सांगतो. हा, अरे मित्रा, तू जर खरंच नाभिक समाजाचा स्वतःला तू जर काही घटक समजत असशील तर ही घटना जी घडली होती अहमदनगर जिल्ह्यामध्ये, ती घटना भुजबळ साहेबांना कळायच्या आधी तुला कळायला पाहिजे होती आणि तू त्या ठिकाणी जाऊन नेमकं काय प्रकरण झालेलं आहे याची तू माहिती घ्यायला पाहिजे होतीस काय. पण तू तसं केलं नाही. भुजबळ साहेबाच्या सभेनंतर फक्त शेवटचं एक वाक्य घेतलंस आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम तू चालू केलंस. याच्यामुळं आज समाजाचं किती मोठं नुकसान होणार आहे याचं मी तुला आज सांगतो. तुला जर लेकरं बाळा असतील काय तर मित्रा, आज जर मराठा समाजा ओबीसी समाजाचं जर आरक्षण गेलं, याच्यात जर वाटेकरी वाढले, पहिलेच ओबीसी समाजामध्ये तीनशे शहात्तर जाती आहेत, एक जागा जर निघली तर तीनशे शहात्तर फॉर्म जातात तिथं. मला एक सांग, उद्या जर हा मोठा भाऊ आमच्यामध्ये आला काय, मला सांग तुझे मुलं डॉक्टर इंजिनियर होतील का? तुझं जर शिक्षण झालेलं असेल तर तू विचार कर काय, आणि उद्याच्याला तू फेसबुकला येऊन तू याचं उत्तर दे. जर मोठा भाऊ आमचा मराठा बांधव जर ओबीसीमध्ये आला तर तुझे लेकरं मी समाजातले सोडून दे, कारण तुला समाजाचा संबंधच नाही काय, तू फक्त स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी तू वाटेल ते बकबक करतो काय. तुझे लेकरं डॉक्टर इंजिनियर होतील का? अरे आताशी कुठं आमच्या नाभिक समाजाचे लोक सरपंच, सदस्य, जिल्हा परिषदचे सदस्य होत आहेत. हा, आणि तू जर असं जर केलंस, तू जर समर्थन दिलंस काय, तर तू तुझ्या मुलांच्या भवितव्य सुद्धा भविष्य बर्बाद करण्याचं काम तू स्वतः करतोस. समाजाचं तर करतच आहेस, परंतु तुझे जे मुलं आहेत काय तुझ्या मुलं सुद्धा डॉक्टर इंजिनियर होणार नाहीत. तुला माहिती आहे का डॉक्टर होण्यासाठी नीटच्या परीक्षेला किती कट ऑफ आहे? हां, अरे ओबीसीमध्येच एवढं कट ऑफ वाढले आणि त्याच्यात जर हा आमचा मोठा भाऊ आला बहुसंख्य समाज असलेला, हां, तर तुझं मुलगा लागल का डॉक्टर इंजिनियर होईन का? का त्याला बी दाड्या कटिंगच भादरायला लावतो तू? हां, अरे आज भादरणं सुद्धा सोपं राहिलं नाही राजा. आज आम्हाला इतक्या भावक्या तयार झालेल्या आहेत. मराठा समाज सुद्धा दाड्या कटिंगचे दुकान टाकतोय, मारवाडी समाज टाकतोय, हा मुसलमान टाकतोय, बंजारा टाकतोय, आणि आता उरले सुरले ते भैये बी येऊन बसलेत आमच्या शेजारी. काय म्हणजे आज जो समाज दाढी कटिंगचा व्यवसाय एकटा करत होता नावी समाज, आज त्याच्यामध्ये त्याला सात आठ लोक भावक्या झाल्यात. म्हणजे तेलही गेलं आणि तूपही गेलं. काय तू तुझ्या मुलांचा विचार कर. जर तुला आरक्षणाबद्दल खरंच अभ्यास असेल, हा असेल तर अरे आज त्या भुजबळ साहेबाच्या नेतृत्वाखाली तीनशे पेक्षा जास्त जाती आज सभेला येतात. मी स्वतः प्रत्येक सभेला गेलेलो आहे. तू कोणत्या सभेला आला होता याचं तू उत्तर दे. ओबीसीचा तू स्वतःला काहीतरी समजतोस ना, बारा बलुतेदाराचा. अरे तुला मी गेल्या महिन्यामध्ये याच ग्रुपवर एक करोड नाभिक समाजाच्या ग्रुपवर डिसेंबर महिन्यामध्ये मी सर्वे केलेला आहे. तू पाय तू ह्या ग्रुपवर, याच्यामध्ये बारा बलुतेदाराचे अध्यक्ष किंवा ओबीसीचा नेता म्हणून फक्त कल्याण दळे यांना पंच्याऐंशी टक्के मत पडलेलं आहे समाजाचं आणि भगवान बिडवे यांना पंधरा टक्के पडलेले. तुला तर एक टक्का बी समाजानं मान्य केलेलं नाही, ते बी नाभिक समाजाच्या ग्रुपवर. काय आणि तू काय स्वतःला बारा बलुतेदाराचा अध्यक्ष समजतो? आणि तू जर बारा बलुतेदाराचा अध्यक्ष असतास तर एखाद्या तरी सभेमध्ये तू दिसला असतास ना भुजबळांच्या ओबीसीच्या. हा, तू तर जरांगे पाटलाच्या स्टेजवर दिसतोस. अरे तू ज्याच्यासोबत जरांगे पाटलाच्या स्टेजवर गेला त्या व्यक्तीला, त्या म्हाताऱ्याला जरांगे पाटलांना अक्षरशः हाकलून दिलेले. हा, आणि तू काय तिथं लाचारी करायला जातो? अरे जरांगे पाटील सुद्धा विचार करतील की नाभिक समाजाचा कल्याण दळे हा भुजबळांचा डावा हात आहे, उजवा हात आहे, आणि हा कुठलाही माझ्याकडे आलेला आहे. हा, अरे आपला इतिहास पाय तू, इतिहास जर पाहिलास तर आपल्या समाजामध्ये अजून गद्दार पैदा झालेला नाही. काय आणि तू समाजाची दिशाभूल करतो, समाजाच्या आरक्षणावर घाला घालतो. हा, तुझ्या एका चुकीमुळं आज समाजा नाभिक समाजाकडे पाहण्याचा ओबीसी नेत्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. अरे आता कुठं आमच्या समाजाला त्या ओबीसीच्या स्टेजवर नेतृत्व भेटलेलं आहे. कल्याण दळे प्रत्येक सभा गाजवत आहेत, प्रत्येक सभा ते टाळ्या मिळवत आहेत. काय आज कल्याण दळे यांचं प्रत्येक ओबीसी नेता, मग ते छगन भुजबळ असतील, प्रकाश शेंडगे असतील, काय महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, आज प्रत्येकाच्या तोंडामध्ये कल्याण दळे हे नाव आलेलं आहे बारा बलुतेदाराचं म्हणून. आणि तू त्यांचं क्रेडिट खराब करण्यासाठी तू अशा बाईट देतो छोट्या मोठ्या चॅनलला. तू तुझा विचार कर, तू तुझ्या मुलांचा विचार कर, तुझ्या या बाईटमुळे तुझ्या मुलांना काय नुकसान होणार आहे.
काय नाभिक समाजाचं तर तू नुकसान करणार आहेस. आज कुठंतरी नेतृत्व भेटले कल्याण दळे यांना आणि तू त्यांच्या अर्धवट क्लिप ऐकतो, अर्धवट हे करून तू त्याच्यावर विचार व्यक्त करतो. तुला जर पूर्ण बुद्धी असेल, अर्धवट बुद्धी नसेल तर तू पूर्ण भुजबळ साहेबांची क्लिप ऐक आणि उद्याच्याला तू याच फेसबुक ग्रुपवर येऊन तू तुझं मत व्यक्त कर. याच्या आधी सुद्धा कल्याण दळे साहेबांना आम्ही बाराचे आहोत हा जो काही शब्द प्रयोग केला होता याच्यावर सुद्धा तू आक्षेप घेतला होता, तेव्हा सुद्धा तुझ्या बुद्धीची कीव आली काय की किती तुला देवानं अर्धवट बुद्धी दिली. तू कल्याण दळे यांचं सुद्धा पूर्ण भाषण ऐकलं नाहीस काय. त्या कल्याण दळेला सुद्धा तू म्हणला की आम्ही बार, तू अशीन बाराचा आम्ही नाहीत. अरे मित्रा, तुझ्या बुद्धीची कीव येते. कल्याण दळे जे म्हणले होते मी बाराचा आहे, रिचार्ज मार. कल्याण दळे जे म्हणले होते आम्ही बाराचे आहोत, ते बारा बलुतेदाराचा अध्यक्ष आहे या उद्देशानं म्हटले होते आणि तू त्याचा विपर्यास केलास. आणि ते काय त्या चार पाच लोक तुझ्या मागं नाहीत आणि त्या लोकांना तू पोस्ट लिहून देतो आणि पोस्ट लिहून देऊन त्याला टाकायला लावतो फेसबुकवर, याच्या विरोधात बोला, त्याच्या विरोधात बोला, दळेच्या विरोधात बोला, भुजबळच्या विरोधात बोला. अरे त्यांना फोन केला त्यांना बोलता येत नाही बरोबर. तुझ्यात हिंमत आहे तर आज तू फोन का नाही उचललेस? आज तुला नांदेडहून फोन आले, जालन्याहून फोन आले, औरंगाबादहून फोन आले. तू कोणत्या मीटिंगमध्ये होते काय? पंतप्रधानासोबत बसला होता का तू? तुला बोलण्याची अक्कल नाही राजा. चालला तू समाजाचं नुकसान करायला. हा, तुझ्यामुळं तुझ्या मुलांचं सुद्धा नुकसान होत आहे. तुझ्या आज या वक्तव्यामुळं नाभिक समाजाचं क्रेडिट ओबीसीच्या नेत्यासमोर डाऊन झालेलं आहे. काय जे काही उद्याच्याला आमचं अस्तित्व राहणार आहे त्याला सुद्धा तिकीट भेटणार नाही. काय अरे तुला पण कोणी देणार नाही ना, कारण नाभिक समाज हा ओबीसीच्या विरोधात आहे हे तुझ्या वक्तव्यावरून दिसायले ना ते. तू जे काही आज वक्तव्य केलंस त्या वक्तव्यानं असं दिसतं की तू ओबीसीचा विरोधक आहेस काय. आणि याच्यामुळं मग जर नाभिक समाज जर ओबीसीचा विरोधक असेल काय, ओबीसीचा जर विरोधक असेल तर उद्याच्याला आपल्या समाजातल्या एखाद्या व्यक्तीला तरी हा ओबीसीचा पक्षी तिकीट देईल का? आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत आज त्या मागण्या पूर्ण होतील का? हा, अरे आज चाळीस वर्षापासून नाभिक समाज सरकारकडे मागण्या मागतोय, एक तरी मागणी त्यातली पूर्ण झाली का? का झाली नाही? कारण आमचं विधानसभेमध्ये कोणी नाही, संसदेमध्ये कोणी नाही, मंत्री कोणी नाही, आमचे प्रश्न कोण मांडणार आहे? अरे ओबीसीच्या माध्यमातून आज तुला असन किंवा दळे साहेबाला असन किंवा कोणाला बी एखाद्याला तिकीट तर भेटल की ओबीसीचा म्हणून, पण तुझी जी भूमिका आहे ओबीसीच्या विरोधातली यामुळे समाजाला ना घरका ना घाटका अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. मित्रा, तुला हात जोडून विनंती आहे, काय तुला सुद्धा जर समाजाचं नेतृत्व करायचं असेल तर कोणाचं तरी नेतृत्व मान्य कर. कारण काय असतं माहिती आहे का, पंगत जर चुकली तर एक वेळचं जेवण सुटल, पण संगत जर चुकली तर अख्खा आयुष्य बर्बाद होतंय संगतीमुळं. त्याच्यामुळं तू चांगल्याची संगत धर, अभ्यास कर, आणि नसल तर तू जरा शांत राहा, तुझी पण संधी येईल ना. आज नाभिक समाजात का कल्याण दळीच्या व्यतिरिक्त काय नेते नाहीत का? पण ते कसे आज शांत आहेत का नाही? वेट अँड वॉचची भूमिका घेत आहेत. आज भगवान बिडवे शांत आहेत, हां, दत्ताशेठ अनारसे शांत आहेत, गोविंद दळवी शांत आहे, हां, त्यांनी कुठे केली का कमेंट? अरे त्या सभेची क्लिप त्यांनी सुद्धा ऐकली. आज मला भगवान बिडवे अण्णा यांचा फोन आला, सोमनाथ साळुंकेचा फोन आला, सांगलीहून संजीव साळुंकेचा आला, नांदेडहून आले की सोमनाथ काशीद का फोन उचलत नाही? अरे राजा, तू नेता बनायची जर असेल तर पहिल्यांदा तू समाज हित बघ, स्वतःचं बघण्यापेक्षा तू काय कर, समाजाचं हित काय होतं हे बघ तू. आणि खरोखर तू समाजाला जे काय करतो तुझ्यातून दिशाभूल होत आहे का? समाज चुकीच्या मार्गावर जातोय का? तू समाजाचं क्रेडिट खराब करण्याचं काम आज केलेलं आहेस. तू जर छगन भुजबळ यांची ती पूर्णपणे क्लिप ऐकली असतीस तर तू प्रतिक्रिया दिली नसती. ओबीसी आरक्षण काय आहे आणि त्याचे फायदे आणि तोटे काय आहेत याचा पहिले तू अभ्यास कर, नंतर तू क्लिप दे. कारण निगेटिव्ह क्लिपमुळं समाजाचं खूप मोठं नुकसान होते. आज समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे ओबीसी नेत्याचा. कारण काय, नाभिक समाज हा आक्रमक म्हणून आज पोस्ट फिरत आहेत. आज तू जरांगे पाटलाची बघ, तुला आनंद झाला असेल, परंतु टोटल समाज बांधवाला आज दुःख झालेले आहे. आज माळी समाजाच्या लोकांनी सुद्धा मला फोन केलेले, समता परिषदेचे असतील, सावता परिषदेचे असतील, यांचे सुद्धा जिल्हा जिल्हा अध्यक्षांनी फोन केले आणि विचारले तुमचं नेमकं काय चाललंय, तुमचा एक नेता असं करतोय, तुम्ही इकडे आहेत. म्हणजे एकूण तर काय, तर तुझ्या प्रतिक्रियेमुळं नाभिक समाजाचं क्रेडिट डाऊन होण्याचं काम चालू आहे. आणि तू असं करू नकोस. याच्यामध्ये समाजाचं तर नुकसान आहे, परंतु तुझ्या स्वतःच्या मुलांचं सुद्धा नुकसान आहे. तुला जर वाटत असेल की तुझे मुलं आरक्षणाच्या माध्यमातून जर मला हे करायचेत, डॉक्टर करायचेत, इंजिनियर करायचेत काय, तर मित्रा तू लक्षात घे की तू तुझ्या मुलाचं आयुष्य, तुझ्या मुलाचं भवितव्य सुद्धा तू बर्बाद करतोस. शांत डोक्याने विचार कर आणि पूर्ण माहिती घेऊन तू क्लिप बनव, नंतर तू कमेंट कर. काय आज आपल्या समाजाला जे काही वातावरण निर्माण झालेले आहे, आज जे आमच्या समाजाकडे बारा बलुतेदाराचा अध्यक्ष म्हणून पाहण्याचा जो काही कल निर्माण झालेला आहे त्या याच्यावर तू घाला घालण्याचं काम करतोस. आता तुझा नेमका स्वार्थ काय हेच कळण झालंय. अरे मला एक सांग, तुला जे ताट वाढलेलं आहे त्या ताटामध्ये तू घरातले दहा मेंबर आहेत, काय पाच पोळ्या आहेत आणि दहा मेंबर आहेत, तुम्हालाच अर्धी अर्धी येते, आणि त्याच्यात जर अजून येऊन मोठा स्ट्रॉंग भाऊ जर येऊन त्याच्यात हिस्सेदार होत असेल तर तुला काय भेटल, आरक्षण काय भेटल? हा, तर मित्रांनो, जो काही संभ्रम झालेला आहे, सोमनाथ काशीद म्हणजे नाभिक समाज नाही, सोमनाथ काशीद म्हणजेच नाभिक समाजाचं अस्तित्व नाही. कारण आज जे काही महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे त्या वातावरणामध्ये आज कल्याण दळे प्रत्येक ओबीसी सभेमध्ये आहेत, प्रत्येक मेळाव्याला आहेत आणि प्रत्येक समाजाच्या नेत्यामध्ये कल्याण दळे यांची चांगली प्रतिमा निर्माण झालेली आहे. तू जर कल्याण दळे यांच्यावर जळत असेल तर हा तुझ्या बुद्धीचा दोष आहे. मित्रा, घटना ते भुजबळ साहेबाला माहीत झाली माळी समाजाची असून ती तुला का माहीत झाली नाही? आणि तुला जर माहीत झाली असती तर तू त्या गावामध्ये गेला असतास आणि त्या गावातल्या समाज बांधवाशी चर्चा केली असती. मला एक सांग की भुजबळ साहेबांचे मेळावे व्हायच्या आधी भुजबळ साहेबांचे मेळावे व्हायच्या आधी त्या तुळशी गावामध्ये एक घटना घडली. मराठा समाजाला मतदान का केलं नाही म्हणून नाभिक समाज बांधवाच्या एका कुटुंबाला अख्ख्या दहा वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या व्यक्तींना मारहाण केली, त्यांचा गोठा जाळण्यात आला, शेतीतलं पीक नष्ट करण्यात आलं, गुरं सोडून देण्यात आले. त्यावेळेस तू कुठे गेला होता? तू का नाही त्या तुळशी गावामध्ये जाऊन त्याची चौकशी केली? का नाही तू त्याचं सांत्वन केलंस? हा, म्हणजे तू जी काही आज भूमिका घेतो ही समाजाच्या विरोधात भूमिका घेतोय. आणि आज समाज हुशार झालेला आहे. आज लोक मला फोन करून विचारतात की सोमनाथ काशीद असे का वागतोय, त्यानं पूर्ण व्हिडिओ का नाही पाहिला? तुला एकच विनंती आहे की छगन भुजबळ यांचं पूर्ण भाषण ऐक तू. मी टाकलेला आहे व्हिडिओ, आपल्या चॅनलला सुद्धा आहे आणि बाकीच्या चॅनलला सुद्धा आहे. भुजबळ साहेब दाढी कटिंग करू नका याच्या आधी काय काय म्हणले हे भाषण जर तू ऐकलं असतं तर ही प्रतिक्रिया दिली नसतीस. मित्रांनो, अजूनही आमच्या नाभिक समाजाचं जे काही प्रश्न आहेत हे कोणतेही मिटलेले नाहीत. का मिटलेले नाहीत? कारण आम्हाला राजकीय अस्तित्व नाही, आमच्या मागण्याचा कोणी विचार करत नाही. काय तू म्हणशील की मी काही भुजबळाचा समर्थक आहे का? मी नाभिक समाजाचा समर्थक आहे आणि नाभिक समाजाच्या हितासाठी मी काम करतोय. मित्रा, ज्यावेळेस शेलूमध्ये नाभिक समाजाच्या दहा वर्षाच्या मुलीवेळेस तू कोण्या बिळात बसला होता, त्यावेळेस का नाही तू भेटायला गेला तिथं? काय अरे तू स्वतःला जर बारा बलुतेदाराचा अध्यक्ष समजतो, त्याच्या अगोदर तू स्वतःच्या समाजातले प्रश्न तर मिटवण्याचा प्रयत्न कर. तुझ्या मागं बारा लोक तरी आहेत का हे तरी दाखवण्याचा प्रयत्न कर. एक तू घे ना भुजबळासारखी सभा आणि दाखव तुझ्या मागं किती लोक आहेत, मग कळत. नुसत्या त्या चॅनलवाल्याला क्लिप देण्यापेक्षा ग्राउंड लेवलला काम कर. काय अरे तुझ्यामुळं तू किती चुकीचा आहेस. तुला अजून एक उदाहरण देतो मित्रांनो. लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्व दुकानं बंद होते. लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळे म्हणजे नाव्याचेच नाही की तर बाकी सगळे दुकानं बंद होते, नाव्याचे तर दुकानं बंदच होते. त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्या सोमनाथ काशीद नावाच्या अर्धवट बुद्धीच्या माणसानं दरवाढ केली सलूनची आणि ती एबीपी माझावर त्यानं क्लिप सोडली की दाढी कटिंगचे भाव पाचशे रुपये. अरे मूर्ख माणसा, ज्या वेळेस न्हावी समाजाची दुकानं पूर्णपणे बंद होते, न्हावी समाज आत्महत्या करत होता, हां त्याला खायला नव्हतं, त्यावेळेस तू दरवाढ केलीस आणि त्यावेळेस यानं दार दरवाढ केली ती ही दाढी कटिंग पाचशे रुपये म्हणून केवळ प्रसिद्धीसाठी. आणि याच्या दरवाढीमुळं आज आमच्या त्याच पिरियडचे तू पाय कमी ठेवून तुझ्या या एका चुकीमुळं नाभिक समाजातल्या आया बहिणीला किती घाण घाण शिवा दिल्या. कारण पूर्ण लॉकडाऊन असताना तू दरवाढ केली सलूनची, तीही दाढी कटिंग पाचशे रुपये. तू कोणाला विचारात घेतलं होतंस? किती समाज बांधवाला विचारात घेतलं होतंस? हा, तू जे काही आतापर्यंतचे निर्णय घेतलेले आहेस हे समाजाला फक्त वापर करायचा, दिशाभूल करायची आणि स्वतःला मी नेता म्हणून काय करायचं करतो, यासाठी तू फक्त समाजाचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे साफ चुकीचं आहे. ज्यावेळेस तुझे मुलं मोठे होतील आणि डॉक्टरसाठी नंबर लावतील, ज्यावेळेस तुझे मुलं इंजिनियरसाठी नंबर लावतील, सी एसाठी नंबर लावतील, त्यावेळेस तुला कळेल की तू तुझ्या समाजाचं, तुझ्या मुलाचं भविष्य बर्बाद करण्याचं काम तू तुझ्या माध्यमातून करतोस. मित्रांनो, आज जो काही मी फेसबुक लाईव्ह आलेलो आहे, मी एक फक्त नाभिक समाज बांधव म्हणून आलेलो आहे. माझ्या समाजाची जर कोणीही दिशाभूल करत असेल, कोणीही काय, मग ते कल्याण दळे असू द्या, भगवान बिडवे असू द्या, सोमनाथ काशीद असू द्या, काय किंवा कोणी असेल, जर माझ्या समाजाचा गैरवापर करत असेल तर मी त्याच्या विरोधात बोलणार आहे, मग तो कोणीही असो. आणि मी जर समाजाच्या विरोधात काही करत असेल तर तुम्हाला मी माझा आज पूर्ण स्वातंत्र्य देतो, तुम्ही सुद्धा माझ्या विरोधात बोलू शकता. परंतु आज सगळे समाज प्रगतीपथावर जात आहेत, परंतु समाजातले काही नेते समाजाची दिशाभूल करून समाजाचं क्रेडिट डाऊन करण्याचं काम करत आहेत. याचमुळं मी आज आलो होतो. भुजबळ साहेबांनी जे काही वाक्य म्हणलेलं आहे त्याचा सोमनाथ काशीदनं विपर्यास केलेला आहे. भुजबळ साहेब ते वाक्य म्हणण्याच्या अगोदर काय म्हटलेले आहेत ते वाक्य संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना, नाभिक समाजाला म्हटलेले नाहीत. काय ते फक्त त्या गावात जी काही घटना झाली होती त्या गावातल्या न्हावी समाज बांधवासाठी म्हणले होते. परंतु ह्या सोमनाथ काशीदनं त्याला राज्यस्तरीय स्वरूप देऊन नाभिक समाजाची स्वतः बदनामी करून घेतलेली. यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही भुजबळांच्या याच्यापासून अलग आहोत, आम्हाला भुजबळांची गरज नाही. आणि यामुळं येणाऱ्या काळामध्ये नाभिक समाजाला मित्रांनो खूप मोठी हानी सहन करावं लागणार आहे. आणि ही हानी होऊ नये, समाज जागृत व्हावा, हाच या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. मित्रा.